तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
एक आगळा वेगळा गृहप्रवेश सोहळा. चार अनाथ चिमुकल्यांसह 75 वर्षीय वृद्धेला मिळाला अन्न, वस्त्र, निवारा. बुलढाणा जिल्ह्यातल्या बोथा येथील बेवारस असलेल्या शोभाबाई भालेराव या 75 वर्षीय वृद्ध महिलेला आणि तिच्या चार चिमुकल्या नातींना देवानंद पवार फाउंडेशनने स्वखर्चाने राहण्यासाठी हक्काचा निवारा बांधून दिलाय. सोबतच वर्षभर पुरेल एवढं अन्न, वस्त्र आणि किराणा साहित्य सुद्धा घेऊन दिले आहे. या सर्व सुविधायुक्त हक्काच्या घरात मायेच्या सावलीचा आगळावेगळा गृहप्रवेश सोहळा संपन्न झाला. 75 वर्षीय शोभाबाई भालेराव यांचा मुलगा मागील 3 वर्षांपूर्वी मृत झाला. सोबतच त्यांची पत्नी सुद्धा लहान चिमुकल्या चार मुलींना शोभाबाईकडे टाकून घर सोडून निघून गेली. मात्र तेव्हापासून चिमुकल्यांना सांभाळण्याची जबाबदारी आली ती वृद्ध शोभाबाईकडे. घरी शेती नसल्याने मोलमजुरी करून जगणारे भालेराव कुटुंब मात्र शोभाबाईचे वय जास्त झाल्याने त्यांना काम होत नव्हते. त्यामुळे गावातच भीक मागून शोभाबाई आणि लहान लहान चिमुकले आपले जीवन जगत होत्या. तर राहायलाही घर नसल्याने ग्रामपंचायतीच्या एका पडक्या खोलीत त्याचे वास्तव्य होते. त्यात बसण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. मात्र देवानंद फाउंडेशनच्या माधुरी पवार यांना ही बाब समजल्यावर त्यांनी कोणताही वेळ न घालवता या लहान चिमुकल्या आणि शोभाबाई यांना मायेची सावली तयार करून दिली. लहान मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी घेत पालकत्वही स्वीकारले. MCN news मराठीकरिता शेख अजीज, शेख मोहम्मद, खामगाव ग्रामीण.
तुम्हाला देवानंद पवार भाऊनी कसं वाटतं, काय आनंद आहे?
हो, लय चांगलं. लय दुःख वाटून घेतलं, लय दुःख वाटून घेतलं ना, लय दुःखात पडेल आहे मी.
खाली हो का? कशी अगोदरची परिस्थिती कशी होती तुमची?
हां, जरा बरी होती, पण आता मालक मेले, पोरगं मेलं, तर त्याच्यापासून कंबर बसली आणि त्याच्यापासून भाकर तुटली आणि चार लेकरं गळ्यात. असं वाटलं की आता आपला जीव काही जाते आणि काही नाही.
मग आता या चार मुलींचं तुम्ही पालनपोषण कसं करत होते?
हो, आता असंच काही लोकांना मागून काय पगार येते ना, काय पगार आणायची तर खायचं. आता तुम्ही सहारा दिला, आता हे लय मोठं झालं.
शासनाच्या योजना,
शासनाची काही योजना मिळाली का तुम्हाला? काही घरकुल किंवा काही इतर काहीच नाही मिळालं?
नाही, काहीच नाही.
श्रावणबाळ योजना, श्रावणबाळ योजना.
नाही, काहीच नाही.
श्रावणबाळ योजना किंवा लहान मुलीं ते अनाथ झाले त्यांच्यासाठी काही योजना मिळाली का?
नाही, या दोन्ही पोरीले पगार आहे 2200 रुपये महिना, ते 6 महिन्याने पैसे भेटतात आणि मला 1,500 भेटते.
घरकुलाचं काही मिळालं नाही का?
काहीच नाही.
तुम्ही कोणाला भेटले होते घरकुलासाठी? अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना भेटले का काही?
ते आमच्या बुड्याला भेटलं होतं. आता काय नाही, घरकुल नाही, काय नाही.
ते पडलं पहिले.
हां, पडले ना पहिले घर 28,000चे.
ठीक. आता कसं वाटते तुम्हाला?
आता लय चांगलं वाटते.
ते ताई धावून आले, तुम्हाला घर बांधून दिलं.
मग काय तर त्याने लय दुःख वाटून घेतलं, त्याने केलं असं कोणच नाही केलं.
बरं.
हं.
ओके, सर, हे बोथा या गावातील एक भालेराव कुटुंब आहे. ज्यावेळेला त्यांच्या शिक्षकांनी मला ही गोष्ट सांगितली, एक काळजाला पीळ पडला आणि ज्यावेळेला मी पाहायला आले त्यावेळेला कुठलीच परिस्थिती त्यांची व्यवस्थित नव्हती. राहायला घर नव्हतं, खायला अन्न नव्हतं आणि कमवण्यासाठी कुठलं साधन नव्हतं, कारण आजीला चालतासुद्धा येत नाही. त्यावेळेला निर्धार केला की सगळ्यात पहिली त्यांची गरज आहे की त्यांच्या डोक्यावर छप्पर आलं पाहिजे आणि त्यांना सुरक्षिततेची भावना आली पाहिजे. ज्यावेळेला आजही आले, लेकरं ओरडून ओरडून सांगत होते, आमची बहीण आली आणि आज आम्हाला हक्काचं घर मिळालं. ही खूप मोठी समाधानाची बाब होती. आणि ज्या पद्धतीनं लेकरांना आज छत मिळालं, घर मिळालं, आज त्यांचं कुटुंब चांगल्या पद्धतीनं चालण्यासाठी आम्ही त्यांना संसार बाटली घेऊन दिली. लेकरांना आज कपडे घेऊन आले आहे. त्यांच्या पायात त्या दिवशी चप्पल नव्हती, आज चप्पलसुद्धा घेऊन आली आहे की ही लेकरं उघड्यावर नाही राहिली पाहिजे, त्यांना अनाथाची भूमिका नाही वाटली पाहिजे आणि मी त्यांच्या कुटुंबातली एक आहे हे त्यांना कृतीतून वाटलं पाहिजे. त्यासाठी एक छोटासा प्रयत्न केला. त्यांना वर्षभराचं राशन दिलं आणि त्यांच्यासाठी ज्या गरजोपयोगी वस्तू आहेत की ज्याशिवाय आयुष्यात चालूच शकत नाही, अशा छोट्या छोट्या वस्तू देण्याचा एक प्रयत्न केला.
पुढे आणखी काय करण्याचा मानस या लहान लहान मुलांसाठी?
सगळ्यात पहिलं तर सर, या गावामध्ये आता चौथीपर्यंत शिक्षण आहे आणि पायलचं आणि ज्योतीचं त्या चौथीत आहे सध्या यावर्षी. तर त्यांना पुढे शिक्षण मिळावं, त्यांना चांगल्या शाळेमध्ये शिकता यावं अशी माझी मनोमन इच्छा आहे. त्यासाठी पुढे प्रयत्न करत राहील.